Raigad जिल्ह्यातल्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षा प्रवेश स्कॉलरशिप परीक्षा सुनील तटकरे स्पर्धा परीक्षा अॅकॅडमी रोहा यांच्यामार्फत स्पर्धा परीक्षेची तयारी करू इच्छिणाऱ्या सगळ्याच विद्यार्थ्यांसाठी प्रवेश परीक्षेचं आयोजन करण्यात आलं आहे. सोळा ऑगस्ट रोजी अकरा ते बाराच्या दरम्यान रोहा येथे सुनील तटकरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून स्कॉलरशिप परीक्षेचं आयोजन केले जाणार आहे. एम सी क्यू पॅटर्नची शंभर गुणांची ही परीक्षा असेल. या परीक्षेत यशस्वी असलेल्या विद्यार्थ्यांसाठी सुनील तटकरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या माध्यमातून पोलीस भरती, combine, P S I, S T I, foundation, M P S C, U P S C, banking, वनसेवा, वनसंरक्षक, वनरक्षक यासारख्या पदांसाठीची तयारी करायची असेल तर रोहा येथील सुनील तटकरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीमध्ये प्रवेश, प्रवेशातल्या रकमेत सवलती, ग्रंथालय, वाचनालय यासारख्या विविध सुविधा या माध्यमातून उपलब्ध होणार असतील. तर तुम्ही त्वरा करा आणि खाली दिलेल्या संपर्क क्रमांकावर संपर्क करा, गुगल फॉर्म भरा आणि परीक्षेसाठी तयारी करा. चौदा ऑगस्ट रोजी शेवटची मुदत आहे परीक्षेचा फॉर्म भरण्याची. तर खाली दिलेल्या क्रमांकावर संपर्क करायला विसरू नका.